नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four. मी बालाजी जगतकर, परळी येथून थेट पत्रकार परिषद. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा व इतर प्रश्नावर शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने तेवीस सप्टेंबर रोजी उपविभागीय कार्यालयावर भव्य बैलगाडी व ट्रॅक्टर मोर्चा. कृषिमंत्री तथा पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे पीक विमा मिळवून देण्यामध्ये अपयशी. पत्रकार परिषदेतून सर्वपक्षीय नेत्यांनी टार्गेट धनंजय मुंडे यांना केले आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा दोन हजार अठरा एकोणीस या वर्षातील पीक विमा अद्याप मिळाला नाही, तसेच सोयाबीनला हमीभाव नाही. यासह शेतकऱ्यांच्या इतर प्रश्नावर शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने परळी उपविभागीय कार्यालयावर तेवीस सप्टेंबर रोजी भव्य बैलगाडी व ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आज संयोजकांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली. ही पत्रकार परिषद परळी येथील पत्रकार भवन येथे पार पडली. शहरातील लोकनेते गोपीनाथराव मुंडे पत्रकार भवन येथे शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने तेवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या भव्य शेतकरी मोर्चाच्या संदर्भाने पत्रकार परिषद आयोजित केली होती. पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुदामती गुट्टे, काँग्रेसचे बीड जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख, किसान सभेचे बीड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अजय बुरांडे, काँग्रेसचे शहराध्यक्ष बहादूरभाई, वैद्यनाथ देवल कमिटीचे सदस्य राजेश देशमुख, शेतकरी नेते कालिदास आपेट, अंबाजोगाई भाजपाचे तालुका अध्यक्ष अच्युत गंगणे, राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे नेते बाबा, शेतकरी किसान मोर्चाचे उत्तम माने, उद्योजक सुनील गुट्टे, ॲडव्होकेट माधव जाधव आदी शेतकरी संघर्ष समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार परिषदेमध्ये साधक बाधक प्रश्नावरती चर्चा झाली. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे हे पीक विमा मिळवून देण्यात अपयशी ठरले आहेत, अशी भूमिका यावेळी या पत्रकार परिषदेतून व्यक्त करण्यात आली. संपूर्ण पक्ष एकत्र येत धनंजय मुंडे यांच्या विरोधात म्हणजेच सत्तेच्या विरोधात तेवीस सप्टेंबर रोजी भव्य दिव्य असा मोर्चा परळी येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयावर निघणार आहे. त्यामध्ये ट्रॅक्टर आणि बैलगाडीचा समावेश असणार आहे. सध्या निवडणुकीच्या तोंडावरती हा मोर्चा खूप प्रभावी ठरेल अशी चर्चा आहे. त्यामुळे येणाऱ्या मोर्चाकडे संपूर्ण महाराष्ट्रासह देशाचे लक्ष लागले आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Exclusive News twenty four Beed.
पत्रकार मित्रांनो, या शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं आज या विभागाचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं जो मुख्य मुद्दा आम्ही शेतकऱ्यांच्या अनुषंगानं लढतोय, याच्यामध्ये एकतर मुळात महाराष्ट्रात आणि मराठवाड्यातला जो शेतकरी आहे, त्यातल्या त्यात बीड जिल्ह्यातला जो शेतकरी आहे तो मागच्या दोन तीन वर्षापासून कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटामध्ये सामोरं जातोय. आणि या सगळ्या संकटावर मात करण्यासाठी मूलभूत धोरण आणि भूमिकेला सोडून या ठिकाणचं केंद्र सरकार असेल, या ठिकाणचं राज्य सरकार असेल, हे मूलभूत भूमिका आणि धोरण बाजूला ठेवून कुठल्या तरी तात्पुरत्या मलमपट्टीच्या घोषणा वारंवार करतायत आणि त्याही घोषणा करत असताना ह्या घोषणा शेतकऱ्यांना सर्वसमावेशक हिताच्या असण्यापेक्षा निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून कशा प्रकारच्या घोषणा केल्या जात आहेत या बाबतीमध्ये प्रामुख्याने ही शेतकरी संघर्ष समिती आज या माध्यमामधून आपल्यासमोर आलेली आहे. विशेषतः जी काही कर्जमाफी केली, या कर्जमाफीमध्ये पन्नास हजारचं सानुग्रह अनुदान असेल त्या संदर्भामध्ये कुठलाही वाटप बहुसंख्य शेतकऱ्यांना अद्याप मिळालेलं नाही आहे. मागच्या वर्षी बीड जिल्ह्यामधले तीन तालुके मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र दुष्काळाच्या छायेमध्ये म्हणून घोषित केले गेले. त्या तालुक्यामधल्या आजही तीस टक्के शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान केवायसी वारंवार करून सुद्धा वाटप करण्यात आलेले नाही आहे. त्याचबरोबर जो काही पीक विम्याच्या अनुषंगानं आता कालिदास आपेट साहेबांनी आपल्या समोर सांगितलेला आहे की या संदर्भामध्ये पीक विम्याचं वितरण व्यवस्था ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे होती, ज्या पद्धतीनं यापूर्वी पीक विमा ज्या कंपन्या करायच्या की आपण वाटलेला पीक विमा, आपण घोषित केलेला पीक विमा पोर्टलवरती दाखवायच्या, परंतु आता मागच्या दोन तीन वर्षापासून हा पीक विमा कुठल्या तालुक्यामध्ये किती गेलेला आहे, कुठल्या विभागात किती गेलेला आहे, कुठल्या मंडळात किती गेलेला आहे याबद्दलची कुठलीही माहिती मिळत नाही आहे. फक्त बीड जिल्ह्यामध्ये चारशे कोटी साडेचारशे कोटी रुपये वाचल्याची वाटल्याची घोषणा होती आहे, परंतु वस्तुस्थिती कोण्या शेतकऱ्याला किती मिळाले हे अद्याप कळत नाही आहे. आणि म्हणून हा विम्याचं वितरणाची जी व्यवस्था जे शेतकऱ्यांसाठी वरदान आहे, विशेषतः हा बालाघाटच्या रांगामधल्या शेतकऱ्यांना विमा हा फार मोठ्या मदतीचं कवच आहे आणि त्याची अंमलबजावणी ही पारदर्शीपणे व्हावी ही सुद्धा यामधली मुख्य मागणी आहे. आणि म्हणून या धर्तीवरती आता सुद्धा ज्या ज्या घोषणा या ठिकाणी झालेल्या आहेत या घोषणेमध्ये एकतर ह्या शासनानं सत्तेवर आल्या आल्या सांगितलं होतं की आम्ही यापुढची मदत ही दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरपर्यंत देऊ, परंतु आता जी मदत घोषित केलेली आहे उपमुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, केंद्रीय कृषी मंत्री आणि राज्याच्या कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी सोयाबीन आणि कापसाच्या भावांतर योजनेला अनुसरून जो दोन वर्ष शेतकऱ्यांना अतिशय कवडीमोल भावामध्ये आपला कापूस आणि सोयाबीन विकावं लागलं, त्या मदतीच्या धर्तीवरती जी पाच हजार रुपये हेक्टरी मदत घोषित करण्यात आली त्या मदतीमध्ये सुद्धा निश्चित असा शासन निर्णय अद्यापही घोषित करण्यात आलेला नाही. ज्याची नोंद सातबारावरती आहे, ज्यानं ई पीक पाहणी केली, अशाच शेतकऱ्यांना आम्ही वाटप करणार अशा प्रकारच्या घोषणा चालू आहेत. परंतु ही शेतकरी संघर्ष समितीची मागणी अशी आहे की ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस पेरणी केलेली आहे, ज्याला हे नुकसान झालेलं आहे, या शेतकऱ्यांना सरसगट तुम्ही पाच हजाराप्रमाणे तीन हेक्टर पर्यंत हे अनुदान वाटप करा, अशा या वेगवेगळ्या मागण्यांना घेऊन ही शेतकरी संघर्ष समिती या आंदोलनाच्या भूमिकेमध्ये उतरलेली आहे. आणि त्यांनी पहिला इशारा हा उद्याच्या तेवीस तारखेला या ठिकाणी ट्रॅक्टर आणि बैलगाडी मोर्चाच्या अनुषंगाने दिलेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे की या तालुक्यातले, या परिसरातले शेतकरी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये उभा राहतील आणि शेतकरी प्रश्नांचा एल्गार या आंदोलनामधून पेटला जाईल आणि खऱ्या अर्थानं ज्या शेतकऱ्यांना प्रचंड मोठ्या समस्येला सामोरं जावं लागत आहे त्याच्या संदर्भातल्या आंदोलनाची ठिणगी या ठिकाणून पडेल, अशा प्रकारची अपेक्षा शेतकरी विकास ही संघर्ष समिती व्यक्त करते.
शासन आपल्या दारी असो, कृषी महोत्सव असो की आणखी गणपती बाप्पा अजून काही काही असो, हजार दोन हजार कोटी रुपये या परळीमध्ये गेले असतील. परंतु आज या परिसरातला जो सर्वसामान्य शेतकरी आहे, सर्वसामान्य शेतमजूर आहे, यांच्यासाठी फक्त घोषणा, अशा घोषणा करायच्या की त्याला म्हणजे अगदी हुरळून गेला पाहिजे. परंतु प्रत्यक्षात देणं ना घेणं, तीन टाईम येणं, मग तिथं कुठंतरी का होत नाही इंदुरीकराचं कीर्तन असेल, अजून काही असेल, जेवणावळ असेल, ह्याच्यावर हे सगळं चाललंय. शासनाचे प्रमुख केंद्र सरकारपासून महाराष्ट्राचं सगळं मंत्रिमंडळ दोन दोनदा तीन तीनदा दोन तीन महिन्यात परळीमध्ये येत आहे, परंतु शेतकऱ्याच्या हातावरती भोपळा देण्याचं काम आज या ठिकाणी आमच्या अजय भाऊंनी दोन तीन वेळाला कलेक्टर ऑफिस समोर उपोषण केलं.
नहीं, बंद नहीं करने का, कंटिन्यू रखने का.
परवाही त्यांना पंधरा दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आला. दहा तारखेला, कालच्या दहा तारखेपर्यंत सगळे पैसे वाटप होते
The Bluetooth device is ready to pair.
असं कृषी मंत्र्यांचं स्टेटमेंट आहे.
The Bluetooth device is connected successfully.
ग्रामपंचायत. मी बऱ्याच वेळाला म्हणजे त्यांना वैयक्तिक सुद्धा फोनवर कम्युनिकेशन केलेलं आहे. का तर आमचे लोकप्रतिनिधी आहेत, तुम्ही मंत्री आहेत, किती वेळाला देशाचे कृषी मंत्री इथं आले, महाराष्ट्राचे कृषी मंत्री मंत्रालयात गेलं तर सापडणार नाहीत, परंतु पूर्ण वेळ परळीत आहेत. परभणीमध्ये विमा वाटप सुरू झालंय, बाजूच्या सगळ्या जिल्ह्याने मिळतंय. ही परळीसाठी खास बाब म्हणून काय आम्ही नुसतं पाहत बसायचं का? अशा पद्धतीची अवस्था या ठिकाणच्या शेतकऱ्याची झालेली आहे. या ठिकाणचा शेतकरी अत्यंत मेटाकुटीला आला.
आम्हाला पंचवीस टक्के दिले, त्याच्यातले पन्नास टक्के लोकांना पैसे मिळालेले नाहीत. या विषयावर आम्ही सर्व शेत शेतकरी संघर्ष समितीनं या ठिकाणी आता तेवीस तारखेला बैलगाडी आणि ट्रॅक्टरचा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. किती वाजता असेल, कसं असेल? ते सकाळी दहा दहाचा वेळ दिलेला आहे. दहा वाजल्यापासून जो, जो संपेपर्यंत.
देशमुख साहेब, तुम्ही आता शरद पवारांची भेट अ, परळीच्या जागेसाठी घेतली होती आणि लगेच अ, हा मोर्चाचं आयोजन तुम्ही करतायत, याच्यामध्ये काही अ, पवारांच्या सूचनेवरूनच या आंदोलनाची या सगळ्या गोष्टी आहेत का?
काही त्या, त्या विषयाचा काही संबंध नाही. या ठिकाणी सर्व पक्षीय लोक आहेत. या ठिकाणी कालिदास आपेट आहेत, अच्युतराव गंगणे आहेत, मा आमचे मानेदादा आहेत, तुम्ही आता बघितलं अजय बुरांडे होते आमचे, या ठिकाणी आमचे वाघमोडे साहेब आहेत, राजेश देशमुख आहेत, गुट्टे आहेत आमच्या. तुम्ही बा बारकाईने बघा सगळे की आमचे सुनील गुट्टे आहेत, माधवराव जा जाधव आहेत, हे सर्व पक्षीय लोक आहेत. या भागाला प्रचंड मोठं पोळ आलेलं आहे आणि या बीड जिल्ह्यामध्ये जे आत्महत्याचं सत्र वारंवार वाढत आहे याला कुठं कमी धक्के करण्यासाठी हा विषय हा निर्माण केलेला आहे.
दोन हजार एक
सत्ताधारी सत्ताधारी लोकांना देखील तुम्ही सोबत घेतलेलं आहे. काय स्वरूप असणार आहे नेमकं सत्ताधारी सोबत आहे तुमच्या?
सत्ताधारी सुद्धा त्याच्यासाठी सोबत आहेत की अन्याय सहन होईना त्यांना सुद्धा, ती सुद्धा त्या घरात असं कोंडून दडपून बसली ती, म्हणून थोडं जरा खुल्या मनानं बाहेर आली ती. आता
भाऊ, जिल्ह्याच्या ठिकाणी पत्रकार परिषद न घेत आहे, परळीमध्येच पत्रकार परिषद आहे.
मग.
बीड जिल्ह्याचे महाराष्ट्राचे कृषी मंत्री बीड जिल्ह्यात आहेत आणि वाघमोडे साहेबांनी सांगितलं आम्ही मंत्रालयात गेलो तर मुंबईतच भेटत नाहीत, ती सध्या परळीतच आहेत. त्यामुळे कृषी मंत्री जिथं असल्यामुळे इथंच आम्ही सगळ्यांनी निवड केली.
दोन हजार एकोणीस पासून विमा मिळाला नाही, परंतु आता विधानसभेच्या तोंडावर तुम्ही मोर्चा काढताय. गेले चार पाच वर्ष या प्रश्नावर पाठपुरावा केला होता का, किंवा त्याला काय नेमका प्रतिसाद मिळाला शासनाकडून?
आतापर्यंत वीस मोर्चे झाले, तुम्ही दाखवले बऱ्याच वेळेस अंबाजोगाईत डेप्युटी केलंय, बीड कलेक्टर
आता हे साहेबांना माहीत आहे, मोर्चे अंबाजोगाईत निघालेले आहेत, परळीत निघालेले आहेत, बीडमध्ये निघालेले आहेत, उपोषणं झालेले आहेत, सतत चालू आहे.
बीडला निघाले सगळीकडे. आजचा प्रश्न आहे साहेब, वेळोवेळी मांडलेला हा प्रश्न.
नेमकं सर्व पक्षीय मिळूनच असं का वाटलं की आपल्याला आता शेतकरी संघर्ष समिती स्थापन करावी लागेल? काही शेतकरी वगैरे इन्व्हॉल्व आहेत का?
नाही नाही काल
त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की इथं बीड जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्यांचा कलंक लागलेला महाराष्ट्रातला नंबर एकचा जिल्हा आहे आणि कर्मधर्म संयोगानं कृषी मंत्री बीड जिल्ह्यात आला.
पहिल्यांदा शेतकरी
कृषी मंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी एवढा मोठा इथं कृषी महोत्सव भरवला आणि कृषी महोत्सव भरवल्याच्या नंतर इथं परळीत आत्महत्या झाली, लोणीच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, इथं कोडगाव साबळ्याला आत्महत्या झाली, इथं देवळ्याला अंबाजोगाई तालुक्यात आत्महत्या झाली. आणि कृषी मंत्री का झोपा काढतो का? कृषी मंत्र्याला काही आहे का नाही लाज शरम? आणि इथं हे हेमामालिनीवर पैसे उडवायलेत, त्या नटनट्यावर पैसे उडवायलेत. यांना खरं तर जनतेनं ह्यांना घरातून बाहेर नाही पडू दिलं पाहिजे आणि त्याचा बंदोबस्त करण्यासाठी ही लढाई चालू केलेली.
कृषी मंत्री अडीच वर्ष पूर्वी झाले होते.
एक मिनिट, खरं तर हा महोत्सव सुरू होऊन अनेक दिवस झालं, मात्र याच्यावर कुणीही बोललं नाही जिल्ह्यामध्ये. आजच का बोलताय शेवटच्या दिवशी?
आज बोलतोय ह्याचं कारण असं आहे की त्याचा काहीतरी मेळ बसावा लागतोय. या सगळ्या शेतकरी शेतकऱ्यामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आज असं वाटतं की कृषी मंत्री जिल्ह्याचा असून वैद्यनाथ कारखान्यानं पैसे दिले नाहीत, कृषी मंत्री काही सभागृहामध्ये बोलत नाहीत.
पणगेश्वर कारखान्यानं ऊसाचे पैसे बुडविले, हे काही बोलत नाहीत. दोन वर्ष आंबेजोगाई साखर कारखान्याने चालवायला घेतला, तिथले पैसे बुडवून आले. परळीला इथं पूसला त्यांनी जागा घेतली, त्यांना दहा वर्षात कारखाना उभा करता आला नाही. सतत अपयश करायचं आणि लोकांना काहीतरी भूलथापा देऊन असे कार्यक्रम घ्यायचे. जसं प्रभाकर वाघमोडे भाऊंनी सांगितलं की कृषी महोत्सव झाला, त्याच्यानंतर लगेच तुमचा गणपतीच्या महोत्सवाला इतके पैसे आहेत तुमच्याजवळ आणि शेतकऱ्याला मदत करायला पैसे नाहीत राज्य सरकारकडं. तिथं तुम्ही करता काय? देवेंद्र फडणवीस समोर, अजितदादा समोर आणि एकनाथ शिंदे समोर तुमची जीभ का हलत नाही? एवढ्या इकडे येऊन भाषणं करता आणि तिथं कुणालाही पैसे दिले, पंधरा दिवसात पैसे देतो, दहा दिवसात पैसे देतो, असं कसं चालतंय? इथं काय सगळेच काय मेलेले आईचे दूध पेलेले नाहीत शेतकरी. कुणी आत्महत्या करून निषेध नोंदवित असेल तर कुणी संघर्ष करून पण हा प्रश्न सोडविल ना.
कृषी मंत्री अपयशी झालेत का सगळ्यातून? सुरू ठेवणार आहे.
उघडच आहे ना हे तर. अपयश म्हणजे कृषी मंत्र्यांनी ह्यांचे प्रताप सांगायला आता इतका वेळ नाही. कृषी मंत्री झाल्याबरोबर त्यांनी जे झोपडपट्टी दादाचा कायदा खत दुकानदारांना लागू करायचा प्रयत्न केला. काय खत दुकानदाराची त्याच्यामध्ये चूक आहे? त्याच्यामधून सबंध कृषी आयुक्त क्र सगळे चारी कृषी विद्यापीठाचे लोक चाळीस हजार कर्मचारी इथं काम करतात, ते बाजूला करायचे आणि गुणवत्ता नियंत्रण विभागाला क्लीन चिट द्यायची आणि दुकानदाराला मात्र झोपडपट्टी दादाचा कायदा लावून त्याला जेलमध्ये बंद करायचं. या पद्धतीने जर का कृषी मंत्री महाराष्ट्राचे काम करणार असतील त्यांना इथंच प्रश्न विचारले जातील आणि इथंच त्याचा जाब विचारला जाईल.
नेमक्या कोणत्या मागण्या तुम्ही मोर्चाद्वारे करणार आहेत? काय मागणी असणार आहे प्रशासनाकडे तुमची?
निवेदनामध्ये दिलंय ना,
काय विचारायचं माहिती होणार आहे ना, विचार आहे.
त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिली मागणी जी आहे ते दोन हजार अठराला धर्मापुरी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेवर, तुमच्या घाटनांदूर शाखेवर आणि परळीच्या शाखेमधून शिरसाळा परळी मतदारसंघातल्या सगळं डी सी सी बँकेच्या शाखेत जे पीक विमा नुकसान भरपाईचे सदुसष्ट कोटी रुपये आले होते ते
शिरसाळ्याला आले पैसे आलेले वापस घ्यायचे.
बाईट अशी सु सुटसुटीत झालीच नाही बाईट.
पंकजाताई पालकमंत्री असताना ते परत पाठविले.
क्वेश्चन आन्सर झाली.
अरे ते पैसे कृषी खात्याच्या कृषी आयुक्ताच्या खात्यात जमायत ना, ते फक्त वाटप करा ना तुम्ही. आणि आमच्या बैठका लागल्या तर आमच्या बरोबर बैठका लागल्या तर तिथं कृषी आयुक्ताला सांगायचं ना बैठक रद्द करा म्हणायचं. हे कृषी मंत्री आल्याच्या नंतर तीन कृषी आयुक्त बदलून गेले ना. म्हणजे तुमच्या अधिकाऱ्याबरोबर जमाना, ह्याच्याबरोबर जमाना, आपल्या निवडणूक झाल्याबरोबर लोकसभेची आपल्या दीपा मुधोळ मॅडम, काय त्यांची चूक होती, त्यांना लगेच बदलून टाकता तुम्ही. बरं, हे राज्य कोण चालवते? एकटे धनंजय मुंडे हे राज्य चालवतेत का?
बरं, मला सांगा, कृषी मंत्री यांनी सरसकट मदत करण्याची घोषणा केलेली आहे. आता त्याला वेळ लागतो असं एकंदरीत प्रशासनाचं म्हणणं येतं. मग तुमचा विश्वास नाहीये का कृषी मंत्री असं?